विकसित भारत जी रामजी विधेयक, शांती विधेयक, विमा कायदा सुधारणा विधेयक आणि निरसन आणि सुधारणा या विधेयकांचं राष्ट्रपतींच्या मंजुरीमुळे कायद्यात रूपांतर. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकीत महायुतीचा दबदबा, शंभरहून अधिक ठिकाणी भाजपाची मुसंडी, दोन हजार सतराच्या तुलनेत भाजपाच्या नगरसेवकांमध्ये दुपटीनं वाढ. शिवसेनेची पन्नासहून अधिक तर राष्ट्रवादी काँग्रेसची पस्तीसहून अधिक जागांवर सरशी, महायुतीच्या पंच्याहत्तर टक्के नगरसेवकांनी मारली बाजी. काँग्रेस पंचवीसहून अधिक जागांवर विजयी, मात्र शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षांची पिछेहाट, स्थानिक आघाड्यांना वीसहून अधिक ठिकाणी यश. महाराष्ट्र विकासाच्या बाजूने खंबीरपणे उभा आहे असं सांगत राज्यातील प्रत्येक नागरिकाच्या आकांक्षापूर्तीसाठी नव्या ऊर्जेनं काम करण्यासाठी वचनबद्ध, पंतप्रधान नरेंद्र मोदी. कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमामुळे राज्यात पुन्हा एकदा भाजपा पहिल्या क्रमांकावर आल्याचं सांगत आता मतदारांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. महायुतीला मिळालेल्या देदीप्यमान यशाचं प्रतिबिंब आगामी महापालिका निवडणुकीतही उमटेल असा विश्वास व्यक्त करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मानले मतदारांचे आभार. ही निवडणूक जनतेच्या विश्वासाची आणि विकासाच्या दिशेनं होणाऱ्या वाटचालीला आणि लोकहिताला प्राधान्य देणाऱ्या राजकारणाची पावती, Ajit Pawar यांची प्रतिक्रिया. आणि भारत आणि श्रीलंका यांच्या महिला क्रिकेट संघांमध्ये सुरू झालेल्या पाच टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताची श्रीलंकेवर आठ फलंदाज राखून मात.